हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर बघा, शुभ दुपार सगळ्यांना, दुपारची वेळ आहे. तर इथं बघा, या ब्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर फोटो शेअर करते. तर हा माझा फॅमिली फोटो आहे. तर माझ्या ही माहेरची फॅमिली आहे. आजी, बाबा, दोन काका आहेत, पप्पा आहेत आणि मम्मी आहे माझी. आणि मी माझा हा दुसऱ्या बड्डेचा फोटो आहे. तर काही आठवणी ज्या असतात ना ताईंनो, आपण खूप म्हणजे जपून ठेवलेल्या असतात. तर बघा, तीस पस्तीस वर्षापूर्वींचे हे फोटो आहेत. आणि माझे काका आले होते, तर त्यांनी ना हे फोटो बघितलेच नव्हते ना, त्यांना माहितीच नव्हतं की माझ्याकडे हे फोटो आहेत आपले जुने, जुन्या फॅमिलीचे. म्हणजे काय झालेलं आहे ताईंनो, जसं जसं दिवस बदलत जातील, दिवस पुढं जातील, तर तसे तसे ना फॅमिलीमधले एक एक मेंबर्स कमी होत गेलेला आहे. तर त्यामुळं ना फक्त राहिलेल्या आहेत त्या आठवणी. तर यासाठी हे फोटो मी त्यांना दाखवले, ते मला भेटायला आले होते. तर त्यांच्या डोळ्यामध्ये, चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसला. तर ही माझी पणजी आजी आहे, आजीची आई, आणि ही माझी आई आहे. ट्रॅक्टरच्या जवळ उभं राहून फोटो काढलेला आहे. आणि आईनं पहिल्यांदा ड्रेस घातला होता लग्न झाल्यानंतर, तर तेव्हा तिनं फोटो काढला होता. तर त्यानंतर तिनं परत कधी ड्रेसही घातला नाही. आणि ते दिवस आता गेलेच असं म्हणजे तिला असं वाटतं की नको आता ते दिवस नाही राहिले. तर त्या काळात पहिल्यांदा तिनं ड्रेस घातलेला, तेव्हा हा फोटो काढला होता. आणि ही मी आहे, काकाच्या लग्नामध्ये सूटकेस घेऊन उभं राहिलेली. हा माझा भाऊ आहे. तर असे माझे जुने फॅमिली फोटो आहे ना, मी खूप असे जपून ठेवलेले आहेत माझ्याजवळ. आणि हे फोटो कोणाकडेच नाही आहेत. तर बघा, हे त्यांच्या म्हणजे हसता येते, त्यांच्या चेहऱ्यावरचा म्हणजे एक वेगळाच आनंद होता. त्यांना त्यांची आई दिसत होती. बघा, ही माझी आजी आहे आणि पप्पा आहेत, परत हे लहान दोन भाऊ आणि पाठीमागं मी उभी आहे. तर हे गौरी गणपतीला काढलेले फोटो आहेत. ही माझी सख्खी चुलती म्हणजे माझी काकी आहे आणि ही शेजारी उभी आहे ताट घेऊन आरतीचं, तर ती माझी आई आहे. लहान भाऊ आहे हा आणि त्याच्या शेजारी बसलेला आहे तो सक्का भाऊ आहे, गोरा गोरा दिसतो आहे तो छोटा चुलत भाऊ आहे. तर आत्ता त्यांची लग्नसुद्धा झालेली आहेत आणि त्यांना मुलंसुद्धा झालेली आहेत. खूप दिवस हे पुढं गेलेले आहेत. म्हणतात ना, काळानुसार म्हणजे काळ बदलतो तसं तसं आपला आपले दिवसही बदलत जातात. तर बघा, हे आहे माझी आई आणि हे आहे आमची रिक्षा आणि रिक्षा शेजारी उभे आहेत माझे पप्पा. तर पप्पासुद्धा आता नाही आहेत, आजीसुद्धा नाही आहे आणि बाबासुद्धा नाही आहेत. त्यातले एक जे काका आहेत तर ते सुद्धा आता नाही आहेत. बरेच म्हणजे असे चार पाच जे मेंबर्स आहेत ते आता सध्या नाही आहेत या जगामध्ये. आता ही ब हे बघा, हे काका आहेत ना माझे तीन नंबरचे, ते सुद्धा या जगामध्ये नाही आहेत, आजीसुद्धा नाही आहे. आणि ही आहे माझी आई, हा माझा लहान भाऊ आणि त्याच्या पाठीमागं जे उभे आहोत ना हे आम्ही दोघं दोघेही सख्या बहिणी. तर अशी आमची फॅमिली. तर बघा, पा काका हसतायत फोटो बघून. तर बऱ्याच दिवसांनी भेटायला आले होते मला, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करूया माझी फॅमिली. मी बरेच दिवस झालं माहेरला गेले नाही आहे, बरेच वर्ष, दिवस नाही बरेच वर्ष झालं ताईंनो मी माहेरी गेले नाही. माझं माहेर इथून लांब आहे, मी राहते तिथून. तर माझे व्हिडिओ बघतात ते रोज, त्यामुळं त्यांना ना तुमच्याबरोबर बोलायचं आहे. तर पुढे व्लॉग कंटिन्यू करा आणि बघा ते काय म्हणतायत.
आमच्या लेकीच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते सबस्क्राईब करा आणि तिला सहकार्य करा.
सबस्क्राईब करा. <laughs> काय म्हणाले बाबा? आमच्या लेकीच्या चॅनलला सपोर्ट करा
है ना, आशीर्वाद असू द्या तुमचा.
आणि चांगले चांगले व्हिडिओ बघा आणि रेसिपी बघा.
रेसिपी बघा.
हा, रेसिपी पण बघा.
हां, जसं जसं मराठी माणसं.
<laughs> आता हा, तर आता तुम्हाला आहे ना यांची भेट डायरेक्ट जळगावलाच होणार आहे. जेव्हा मी इकडं दिवाळीमध्ये सुट्ट्यांना जाईल ना तेव्हाच तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये काका दिसतील. आताच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसले ते भेटायला आले होते मला, म्हणून ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दिसले.
बघा.
तर आता ते जाणार आहेत, तीन वाजलेले आहेत बरोबर. तर त्यांना टिफिनसाठी आपण मस्तपैकी काहीतरी भाजी आणि चपाती करणार आहोत, ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर
तर व्लॉग कंटिन्यू करा. तर बघा, इथे काका नातवंडांबरोबर बसलेले आहेत फोटो बघत. जे काही राहिलेले आहेत, उरलेले आहेत ते फोटो काका बघत बसलेले आहेत. आणि दुपारीच आले ते, तर त्यांना जेवायला दिलं आणि मग त्यानंतर थोडा आराम केलेला आहे त्यांनी. आणि आज संध्याकाळी सहा वाजता वॉटर स्टेशनवरून त्यांना ट्रेन आहे आणि मग उद्या सकाळी ते जळगावला पोहोचतील. तर त्यांच्यासाठी आता आपण छान अशी भाजी करूया. तर बघा, चपात्या लाटून ठेवलेल्या आहेत मी टिफिनसाठी. आत्ता वाजलेले आहेत ताईंनो दुपारचे साडेतीन. तर मस्तपैकी तव्यामध्ये तेल घेतलेलं आहे, बटाटे शिजवून घेतलेले आहे, जिरं मोहरी घातलेली आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे, अगदी अर्धा इंचापेक्षा कमी, आणि दोन लसणाच्या पाकळ्या आणि तीन ते चार मिरच्या मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. त्याचं वाटण तयार केलं आणि जिरे मोहरी कढीपत्ता घातल्यानंतर ते वाटण तव्यामध्ये छान तेलामध्ये भाजून घेतलं आणि मग त्यानंतर त्यावर हळद मीठ घातलेलं आहे आणि बटाटा त्यामध्ये टाकून दिलेला आहे. आणि मस्तपैकी आता बघा हा बटाटा परतून घेणार आहे. थोडक्यात हा बटाटा आहे ना वडापावच्या भाजीसाठी केला जातो. तर बघा आता कोथिंबीर घातलेली आहे आणि अगदी झटपट होणारा आहे, म्हणजे जरासुद्धा वेळ नव्हता, कारण काका आले त्यानंतर थोडा आराम केला आणि मग त्यानंतर आम्ही बोलत बसलो, गप्पा गोष्टी झाल्या इकडच्या तिकडच्या. मग त्यानंतर वेळ खूप कमी होता माझ्या टिफिनसाठी. तर चप सकाळीच मी पीठ मळून ठेवलं होतं, तर त्याच्या दोन तीन चपात्या लाटल्या आणि पटकन म्हटलं काय करता येईल, तर बघा असा आला लसणाचा मी बटाटा केलेला आहे. तर तुम्हालाही कुठं जर जायचं असेल तर तुम्ही नक्कीच आलं लसूण घालून असा बट बटाटा करू शकता. तर सोपा आहे, अगदी झटपट होतो त्यामुळं. आणि लगेचच मी एका बाजूला चहासुद्धा ठेवला होता, कारण कसं आहे ताईंनो, गाडीचं टायमिंग एकदा जर गाडीचं टायमिंग चुकलं तर मग परत पुन्हा गाडी नाही जायला तिकडं, आणि एकच ट्रेन जळगावला जाते वाठार स्टेशनवरून महाराष्ट्र ट्रेन. तर जरासुद्धा गाडीचं टायमिंग ह्या इकडं तिकडं होता कामा नये, त्यासाठी मग अजिबात मी टाइमपाससुद्धा केला नाही आहे. थोडाच वेळ बसले आणि लगेचच कामाला लागले. चहा दिलेला आहे. थंड पाण्याची बाटली फ्रीजमध्ये भरून ठेवली होती, त्यांना श्रीखंडाच्या डब्यामध्ये टिफिन पॅक करून दिला, बॅगेमध्ये घातला. त्यानंतर थंड पाण्याची बाटली फ्रीजरमध्ये ठेवली होती, थंड झाल्यानंतर बॅगेमध्ये भरून ठेवलेली आहे. आणि आता ते चहा घेत गप्पा गोष्टी करत आईंबरोबर पप्पांबरोबर आणि मग थोड्याच वेळात निघणार आहेत. त्याच्या बाजूला बसलेला आहे देवा, आणि देवांना पण देवाला पण म्हणजे कसं असं कोणी आलं आजी आजोबा की मग बरं वाटतं, कोणी पाहुणे आले की मुलं कशी खुश होतात. तर असो ताईंनो, आता त्यांची जायची वेळ झालेली आहे आणि खाली आहो आलेले आहेत घ्यायला, त्यांना स्टँडवर सोडणार आहे आणि मग तिथून ते वाठार एस टी करून वाठारला जाणार आणि वाठारवरनं त्यांना ट्रेन आहे.
अनिकेतला फोन करा, मला फोन करा पोहोचला तर.
हा, चल.
हा बॅग अडकवा नीट.
हो.
देवाने बघा काय काय आणलेलं आहे, दाखव दाखव. बाबांना सोडायला गेला तेव्हा देवाने काय काय आणलंय. ही सायकल आणलेली आहे, त्याच्यात खाली जॅम्सच्या गोळ्या असतात है ना.
हो.
आणि इकडं बघ अजून, इकडं बघ, दाखव काय काय आणलेलं आहे. हे बघ, हे बघ, हे काय नवीन चॉकलेट आहे. हे ना असं येतं बघा, असं असं.
हे नवीन चॉकलेट.
हॅलो, कसं येते चॉकलेट?
Hello.
<laughs> कसं होतं हे Chocolate?
Do you want to lollipop?
हे चॉकलेट कसं उघडतं हे बघा, एक एक नवीन चॉकलेट आहे.
अस असं.
इकडं आहे ना, इकडं त्याचं बटन आहे, हे बटन आहे, हे बटन असं वर प्रेस केलं की ते असं उघडतं, <laughs> असं बंद होतं.
हा.
<laughs> थांब थांब थांब, हे बघ, हे बटन आहे का नाही, हे असं वर खेचायचं, हॅलो असं दाखव त्यांना करून.
नाही.
असं धरायचं, असं घे, असं करायचं. हे ना असं बंद असतं का नाही, हां. तर काय करायचं, एखादं लहान बाळ असतं का नाही, त्याला त्याला हसवायला म्हणायचं, हे घे बाळा तुला डोरेमॉन, काय हे मिकी मिकी, हा.
Mickey Mouse.
आणि असं ओपन करायचं, असं बंद करायचं.
तर असो ताईंनो, देवा गेला होता बाबांना सोडायला, बाबांना सोडून आला. मग संध्याकाळी झाड लोट झाली, देवाबत्ती झाली, बरीचशी जी कामं आहेत, सकाळची कपडे वाळत घातलेले ते काढून घडी घालून ठेवली आणि जी काही माझी रोजची कामं असतात ना ती झालेली आहे. तर यात्रेचा सीझन चालू आहे आणि त्यामुळं ना प्रत्येकाला आमंत्रण आहे. तर आयुष आणि आई जेवायला जाणार आहेत आणि आहोंनासुद्धा बाहेरच आमंत्रण होतं. घरामध्ये जास्त कोणीही जेवायला नव्हतं, फक्त पप्पा आणि मीच. तर दोनच डिश अशी स्पेशल पावभाजी तयार करायची होती मला. तर म्हटलं चला तीसुद्धा रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि एरवीना काय होतं, मी कढईमध्ये पावभाजी करते, तर म्हटलं चला आज तवा पावभाजी करूया आणि टेस्टसुद्धा बघूया की कशी लागते. तर आता दोनच प्लेट पावभाजी करायची आहे, तर म्हटलं मस्तपैकी अगदी चमचमीत आणि अगदी टेस्टी पावभाजी आपण तयार करूयात. तर बघा त्यासाठी पावभाजीला जे काही साहित्य लागतं, भाज्या लागतात ते मी शिजवून घेतलेलं आहे. सिमला मिरची, बटाटा, फ्लॉवर, वाटाणा, सिमला आणि टोमॅटो एकत्र शिजत घातले होते. आता हा लोखंडी तवा आहे आणि त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तर तेल तापतंय तोवर आता आपण काय करायचं, कांदा आणि सिमला मिरची मी कट करून ठेवली होती. तेल तापल्यानंतर पहिल्यांदा मी सिमला मिरची फोडणीला घालते. तर प्रत्येकाकडं बघा वेगवेगळी पद्धत असेल भाज्या फोडणीला घालण्याची, तर माझीही मी वेगळी पद्धत तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करते. तर सर्वात आधी सिमला मिरची फोडणीला घातलेली आहे. तर सिमला मिरचीच्या मस्त असा फ्लेवर तेलामध्ये उतरला की मग आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर सिमला मिरची आणि कांदा एकत्र भाजायचा आहे. आणि मग त्यानंतर ज्या काही भाज्या मी शिजवल्या होत्या तर त्यातलं टोमॅटो काढून घेतले बाजूला आणि त्याची टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये प्युरी केलेली आहे टोमॅटोची. आणि आता कांदा सिमला मिरची भाजून घेते आणि मग त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर पावभाजी मसाला, घरगुती लाल तिखट, हळद आणि काश्मीरी लाल चिली हे सगळे मसाले मी एकत्र केलेले आहेत. तर आता माझ्या अंदाजे मी सांगते की एक चमचा मी लाल तिखट घातलेला आहे, दीड चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे एव्हरेस्टचा, अर्धा चमचा काश्मीरी लाल चिली पावडर आणि छोटा चमचा अर्धा चमचा हळद. मग त्यानंतर हे टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे शिजवलेल्या टोमॅटोची, तर ती त्या कांद्यामध्ये घातलेली आहे फोडणीमध्ये. आणि ही सुद्धा प्युरी आपण छान भाजून घेणार आहोत मसाल्यांमध्ये, कांद्यामध्ये, सिमला मिरचीच्या फोडणीमध्ये ही सगळी प्युरी मस्तपैकी भाजून घ्यायची. आणि छान एक दोन मिनिट भाजायची आणि तेल सुटतं आणि मग त्यानंतर शिजवलेल्या ज्या काही भाज्या आहेत त्या आपल्याला त्या फोडणीमध्ये घालायच्या आहेत. मीठ बघायचं आहे कमी जास्त आणि मग मीठसुद्धा त्यामध्ये घालायचं आहे. आणि आता हळूहळू ढवळत ढवळत बघा मी सगळा जो कलर आहे पावभाजीला कलर येईपर्यंत अशी ढवळत राहायची आहे. कलर येण्यासाठी तुम्ही बीटही इथे वापरू शकता पावभाजीमध्ये, पण जर बीट नसेल तर तुमच्याकडे बघा रेड कलर असतो फूड कलर, तर तोही तुम्ही थोडासा ॲड केला ना भाजीमध्ये तरी चालेल. तो जरी नसेल तरी फक्त मग काश्मीरी लाल चिली पावडर वापरली ना तर तरीसुद्धा कलर येतो भाजीला. तर बघा अशी मस्तपैकी आपली तवा पावभाजी तयार झालेली आहे, तव्यावर केलेली, लोखंडी तवा आहे हा. तर असं ताईंनो, तर बघा आता पावभाजी तयार झालेली आहे आणि मस्तपैकी त्याला असं डेकोरेट करणार आहे. दिसताना पण किती सुंदर दिसते ती. तर आता आपण ना कोथिंबीर घालून घेऊया पावभाजीवर. उकळते छान, उकळी फुटलेली आहे. आणि आता बघा एका बाजूला मी तवा ठेवलेला आहे पाव भाजण्यासाठी आणि आता कोथिंबीर बारीक चिरलेली घातलेली आहे भाजीमध्ये आणि मस्त अशी गाड्यावर मिळते की नाही तशीच पावभाजी आपली तयार झालेली आहे. तर आता इकडे पावसुद्धा भाजून घेते आणि पप्पांना खूप म्हणजे खूप भूक लागलेली आहे, उशीर झालेला आहे ताईंनो जेवायला, त्यामुळे संध्याकाळची वेळ माझी कशी निघून जाते कामात तेही मला कळत नाही. आणि तुम्हाला तर माहिती आहे की आता थोडं जरा डिस्टर्बच आहे मी, तर त्यामुळं माझं थोडंसं जरा रुटीन जे आहे ना ते चेंज झालेलं आहे. तर माझे मामा जे आहेत त्यांना देवाज्ञा झालेली आहे, तर त्यामुळं त्याच विचारात किंवा त्याच गोष्टींमध्ये आपण गुंतलेलो असतो आणि तिथून त्या गोष्टींमधून बाहेर यायला थोडे वेळ लागतो. तर असं ताईंनो, तर इथे बघा आता पाव भाजून झालेले आहेत आणि लगेचच मी आता त्यांना जेवायला वाढणार आहे. तर त्यांना मोठ्या अशा डिशमध्ये पावभाजी लागते, तर त्यामुळे मस्तपैकी ढवळून घेतलेली आहे आणि आता त्यांना वाढणार आहे. तर चला मस्त अशी पावभाजी आपली तयार झालेली आहे आणि इथून पुढे तुम्हाला मस्त असे व्लॉग बघायला मिळणार आहेत. तर फ्रेश व्लॉग बघायला मिळणार आहे आणि नवनवीन विषयांसोबत मी छान छान व्लॉग अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. तर आता पावभाजी खाऊन झाल्यानंतर यांनी आईस्क्रीम आणलं होतं, तर सगळ्यांनाच एकंदरीत आईस्क्रीम दिलेलं आहे. आणि आता चला झोपायची वेळ झालेली आहे, तर आईस्क्रीम खाणार आणि झोपायला जाणार आहे. तर तुम्हाला जर आजचा व्लॉग साधा सिंपल व्लॉग होता, थोडंसं मी डिस्टर्ब आहे त्यामुळे, तर आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टेन्शन फ्री राहा. Bye bye.